शिव महापुराण सांगतं की जो स्त्री पुरुष बिल्व वृक्षाच्या झाडाखाली जाऊन त्या ठिकाणी आपल्या मस्तकावर बिल्व वृक्षाला पाणी टाकायचं बरं का. जो बिल्व वृक्षाचं पूर्ण आळं भरून पाणी टाकतो ना, महादेव त्याच्यावरती फार प्रसन्न असतात. आणि पाणी टाकायचं, ते आळं भरवायचं आणि तिथलेच पाणी हाताने घ्यायचं आणि आपल्या डोक्यावरती काय करायचं, सिंचन करायचं. तर शिव महापुराण सांगतं की सर्व तीर्थ स्नात स्यात् स एव भुवि पावनः, की त्या जीवाला फक्त असं सिंचन जरी केलं तर सर्व जगातल्या तीर्थस्नानाचं काय लागतं, पुण्य लागतं. एवढं बिल्व वृक्षाचं काय आहे, महात्म्य आहे. आणि पुढे सांगितलं की बिल्व वृक्ष तर श्रेष्ठ आहेच आहे, पण त्या बिल्व वृक्षाच्या झाडाच्या मुळाशी बिल्वमूले दीपमालायाम यत्कल्पयति सादरं सतत्वज्ञान संपन्नो महेशांतर्गतो भवे. जो कोणी स्त्री पुरुष किंवा आपल्या मुलाच्या हातून मुलीच्या हातून तुम्ही अनुभव घेऊन बघा. आणि हा श्लोक तुम्हाला पाहिजे असेल तर हा शिवमहापुराणातल्या विद्येश्वर संहितेतील 22व्या अध्यायातील 28व्या क्रमांकाचा आहे. तुमच्याकडे मला माहित आहे बऱ्याचशा जणांकडे शिवमहापुराण काय आहे, ग्रंथ आहे. या श्लोकामध्ये सांगितलं की बिल्वमूले दीपमालाया यत्कल्पयति सादरं सतत्वज्ञान संपन्नो महेशांतर्गतो भवेत्. की जो कोणी शिव भगवान बिल्व वृक्षाच्या महादेव स्वरूप असणाऱ्या बिल्व वृक्षाच्या झाडाच्या मुळाशी रोज रोज दिवा लावतो ना, मग जर एखादी कन्या असेल, एखादा पुत्र असेल आणि त्याला जर ज्ञान संपन्न त्यांनी व्हावं, त्या ठिकाणी त्याला विद्या प्राप्त व्हावी आणि सर्व ज्ञानाने तो संपन्न होऊन तो ज्ञानामध्ये पारंगत व्हावा असं जर वाटत असेल ना, तर रोज किंवा सोमवारी बेलवृक्षाच्या झाडाच्या मुळाशी शुद्ध गाईच्या तुपाचा काय लावायचा, त्या लेकराच्या हातून दिवा लावायचा. सोमवारी म्हणा किंवा महिन्याला एक शिवरात्री येते का, बेलवृक्ष हे महादेवाचं काय आहे, स्वरूप आहे. आणि आपल्या लेकरांना सर्व ज्ञान संपन्न व्हावं, कुठल्याच त्या ठिकाणी त्या ज्ञानामध्ये तो मागे पडता कामा नाही. असताना काही काही लेकरं कुठल्या तरी विषयात मागे असतात, कुठल्या तरी विषयामध्ये पुढे असतात, कुठल्या तरी विषयामध्ये ते पूर्ण पारंगत झालेले असतात, पण एखादा विषय काहीतरी कमकुवत असतो. सर्व ज्ञानाने संपन्न होण्याकरता महाराज अभ्यास तर करावाच लागतो ना. अभ्यास नाही केला तर मुलगा, आपण म्हटलं बोले बाबा सर्व देणार, आपण बसूनच राहायचं घरामध्ये, दे रे हरिण पण गावरे, असं होईल का? हा कर्मलोक आहे.
का हा कर्मलोक आहे, आपल्याला कर्म करावंच लागेल, कारण काम केल्याशिवाय जेवायला मिळणार नाही. तसं अभ्यास केल्या मनुष्य पास होणार नाही. उगाचच एक लोटा जेल व्हायचा, एक लोटा जेल व्हायचा, भोले बाबाला येऊन साकडं घालायचं आणि मुलाने 24 घंटा झोपून राहायचं, कसा पास होईल तो महाराज? त्या ठिकाणी महाराज, त्या ठिकाणी भगवंताची भक्तीही सोबत पाहिजे आणि आपले त्या ठिकाणी श्रमही सोबत पाहिजे. हा सर्व ज्ञानाने संपन्न व्हावा असं वाटत असेल तर अभ्यास करत खूप अभ्यास करावा. एक जिज्ञासा असावी एखाद्या गोष्टीची प्राप्त होण्याची, लेकरांना ती आपण रीस भरून द्यावी आणि त्याच्याकरता त्याला रोज म्हणावं, अरे बाबा तुला हा विषय नसेल येत ना, मी खरं सांगते तुम्हाला, शिव महापुराण सांगतं, याच्यातला एकही शब्द खोटा नाहीये. खरोखर वाटत असेल त्या विषयामध्ये म्हणा, त्या ज्ञानामध्ये म्हणा, तो पारंगत व्हावं. कारण सर्वच लेकरं काही हुशार नसतात ना, कोणी कुठे मागे असतात. तर शिव महापुराण सांगतं की बिल्वमूले दीपमालायाम यत्कल्पयति सादरं सतत्वज्ञान संपन्नो महेशांतार्गतो भवे. शिवमहापुराण सांगतं की सर्व ज्ञानाने संपन्न होण्याकरता आणि पूर्ण अभ्यासाची वृत्ती निर्माण होण्याकरता एक सोमवारी काय फार अवघड आहे का? फार काही त्याच्यात मंत्रतंत्र नाही आहेत, फक्त सांब सदा शिवाय नमः हा मंत्र म्हणायचा, त्या ठिकाणी एक दीप लावायचा आणि अभ्यासाला येऊन बसायचं. काय फार अवघड आहे का? भोले बाबा ज्ञानाची देवता आहे, मा पार्वती भोले बाबा ही ज्ञानाची देवता आहे. म्हणून जो कोणी बिल्व वृक्षाच्या खाली पूजयेत बिल्व मूलम यो गंधपुष्पादिभिर्नरः शिवलोकमवाप्नोति संतती वर्धतै सुखम. जो रोज बिल्व मुलाची, बिल्व वृक्षाच्या मुळाशी रोज दीप धूप लावून त्या ठिकाणी पूजा करतो, त्याची सर्व घरामध्ये संतती संपत्ती आरोग्य भगवान भोले बाबा प्रदान करतात. आणि एक बेलाचं जे पान आहे ना, एक बेलाचं पान, एक पान ब्रह्मा आहे, एक पान भगवान विष्णू आहेत आणि एक पान भगवान महादेव आहे. वर्णन केलं शंकराचार्यांनी की त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रं च तयायुधम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्रम शिवार्पणम. एक बिल्वपत्र घ्यायचं आणि त्या तिन्ही पानावर राम अक्षर लिहायचं. काय अक्षर लिहायचं? माझ्या भोले बाबाला राम नाम फार प्रिय आहे. का विष प्राशन करताना सुद्धा त्यांनी रा म्हटले आणि म म्हणून ते विष आपल्या कंठामध्ये काय केलं, धारण केलं.
सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम, सिया राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम.
टाळी वाजवा. राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय श्री राम.
सिया राम जय
टाळी वाजवा सर्वांनी प्रेमाने, आनंदाने. जय हो.
राम जय जय सिया राम.
सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम.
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 जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरे सिया राम. सिया राम जय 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 राम, सिया राम जय जय सिया राम.
राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम.
सिया राम सिया राम.
टाळी वाजवा. सिया राम जय जय सिया राम.
केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम,
जय हो.
जय सिया राम.
जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया
सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम.
राम. सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन
सोनाली राजा राम पतित पावन सीताराम,
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव
जय हो.
पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव
जय हो.
हर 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 हर.